वाळवा तालुका सहकार भारती अध्यक्षपदी पांडुरंग वाघमोडे, विश्वास धस, धनंजय पाटील, अशोक पाटील उपाध्यक्ष. तालुका संघटकपदी बजरंग कदम यांची निवड. वाळवा तालुका सहकार भारतीच्या अध्यक्षपदी कासेगावचे पांडुरंग वाघमोडे यांची तर विश्वास धस, धनंजय पाटील व अशोक पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध अर्थतज्ञ प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni, सहकार भारतीचे प्रदेश संपर्क प्रमुख संजय परमणे, प्रदेश प्रतिनिधी सौ अश्विनी आठवले उपस्थित होते. अध्यक्षस्थान सहकार भारतीचे जिल्हाध्यक्ष सुमंत महाजन यांनी भूषवलं. श्री दत्त नागरी पतसंस्थेच्या स्वर्गीय GS Kulkarni सभागृहात वाळवा तालुक्याची कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. संजय विभूते यांनी स्वागत व प्रास्ताविक करून कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. यावेळी दत्तपथ संस्थेमार्फत सर्वांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना दत्तचे संस्थापक व अर्थतज्ञ डॉक्टर कुलकर्णी म्हणाले की सहकार क्षेत्रात काही राजकीय हस्तक्षेप असतो, त्यामुळे सहकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत असतो. पण सहकार भारतीमुळे व त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे सहकार क्षेत्र सुसंस्कारित होऊ लागलं. बिना संस्कार नाही सहकार, बिना सहकार नाही उद्धार हे तत्व त्यांनी प्रत्यक्षात उतरवलं. पुढे बोलताना ते म्हणाले की दत्तपथ संस्था नेहमी सहकार भारतीला सहकार्य करण्यात तत्पर असते. विद्यापीठात असणारे लक्ष्मणराव इनामदार सहकार प्रशिक्षण केंद्राचा उपपरवाना दत्तला मिळाला तर जिल्ह्यातील सहकार कार्यकर्त्यांना कोल्हापूर येथे जाण्याची गरज नाही. आमच्याकडे तज्ज्ञ मार्गदर्शन करणारे सभागृह व अद्ययावत यंत्रणा आहे, त्यामुळे सहकार भारतीने याचा विचार करावा असं आवाहन केलं. प्रदेश संपर्क प्रमुख संजय परमणे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सहकार भारती म्हणजे काय हे सांगून वाळवा तालुक्यात मोठ्या प्रमाणात चांगल्या चाललेल्या संस्था असून या संस्था पदाधिकाऱ्यांनी सहकार भारतीशी जोडाव्यात असं सांगितलं. तसेच 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन आहे, त्यानिमित्ताने सहकारी संस्था प्लास्टिकचा वापर कमी करावा व यासाठी इतरांना प्रवृत्त करावं असं आवाहन केलं. जिल्हाध्यक्ष सुमंत महाजन यांनी तालुक्याची कार्यकारिणी जाहीर केली. ती याप्रमाणे: अध्यक्ष पांडुरंग वाघमोडे कासेगाव, उपाध्यक्ष सर्वश्री विश्वासराव धस इस्लामपूर, अशोकराव पाटील वशी, धनंजय पाटील कामेरी, संघटन प्रमुख बजरंग कदम घबकवाडी, सचिव अक्षय पिसे इस्लामपूर, सहसचिव दिलीप सांडगे मरळनाथपूर, सहसचिव शिवाजी राजाराम पाटील कुरळप, कार्यालय प्रमुख संजय विभुते शिवपुरी, सहाय्यक कार्यालय प्रमुख सचिन देसाई, तालुका महिला प्रमुख स्वरा कामेरीकर इस्लामपूर, कार्यकारिणी सदस्य दिलीप जाधव कामेरी, सुरेश माने इस्लामपूर, उदय देसाई इस्लामपूर, सौ अपर्णा मंत्री इस्लामपूर, सांगली जिल्हा सुतगिरणी प्रकोष्ठ डॉक्टर शिवाजीराव जाधव शशी, जिल्हा साखर कारखाना प्रकोष्ठ अशोक पाटील कोकरूड याप्रमाणे कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष सुमंत महाजन म्हणाले की, येत्या काळात नवीन पदाधिकाऱ्यांनी जिथे सहकारी संस्था तिथे सहकार भारती यासाठी प्रयत्न करावेत. तसेच लवकरच सदस्य नोंदणी सुरू होणार आहे. वाळवा तालुक्यातून 500 सदस्य करावेत असं आवाहन केलं. सूत्रसंचालन व आभार तालुका संघटन प्रमुख बजरंग कदम यांनी केला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.